हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला खूप झटपट आणि तेवढीच चविष्ट अगदी चटकदार अशी भरली वांगी दाखवणार आहे. मला नाही वाटत या पद्धतीने तुम्ही कधी केली असेल. मसाले काय काय वापरणार आहे, कसे वापरणार आहे, काय करणार आहे ते पुढे तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर काही टिप्ससुद्धा देणार आहे. व्हिडिओला पटकन लाईक करून घ्या, आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी आधी बटाटा घेतलेला आहे, बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. तुम्हाला नको असेल तर तुम्ही बटाटा नाही घातलात तरी चालेल, पण बहुतेक वेळा असं होतं ना की घरामध्ये काही मेंबर्सला वांगी नाही आवडत, तर त्यावेळेस हा बेस्ट ऑप्शन असतो, एक बटाटा वांग्याच्या भाजीमध्ये ॲड करायचा. तेच मी आज इथे करते आहे. तर वांगं मला प्रचंड आवडतं पण मिस्टरांना आवडत नाही, त्यामुळे मग त्यांच्यासाठी एक बटाटा ॲड करायचा आणि आपण मस्त वांग्याच्या भाजीचा आस्वाद घ्यायचा. तर आता इथे बटाट्यामध्ये पाणी घालून घ्यायचं, जेणेकरून बटाटा लाल पडणार नाही. आणि पुढे आपल्याला वांगी कट करून घ्यायची आहेत. तर वांग्याचं मागच्या साईडचं देठ जे आहे ते मी अर्धं अर्धं कट करून घेतलेलं आहे. आणि आता वांगे प्रत्येक वांगं कट करताना आधी पाहायचं की मध्ये ते किडीचं तर नाही आहे ना, कारण की बहुतेक वेळा वांगी वरतून कितीही छान दिसली तरी आतमध्ये किडीच्या असतात, त्यामुळे ती काळजी घ्या. आतमध्ये चेक करा की वांगं किडीचं आहे की नाही. प्रत्येक वांगं चेक करा. मी तुम्हाला सुद्धा बघा प्रत्येक वांगं दाखवते आहे कट करताना की कसं चेक करायचं ते. आणि वांग्याच्या मागच्या साईडचा देठ जो आहे तो अर्धा कट करून घेतलेला आहे आणि त्याचे काटे काढून घेतलेले आहेत मी. छोटी छोटी वांगी घ्यायची भरली वांगी करण्यासाठी. वांगी जेवढी छोटी असतील तेवढी भाजी खूप छान लागते, कवळी वांगी असला असली की. आणि ही पाण्यातच ठेवायची आहेत आपल्याला, बाकीचं आपलं सगळं होईपर्यंत, म्हणजे मग वांगी आतमध्ये काळी पडत नाही. पुढे मी तुम्हाला दाखवेल की वांगं आपलं अजिबात काळं पडणार नाही. इथे बटाटासुद्धा घेतला आहे मी आणि वांगीसुद्धा घेतली आहेत. आता ही आपल्याला पाण्यामध्ये तशीच ठेवून द्यायची आहे आणि पुढची प्रोसेस करायला घ्यायची आहे. तर मी तोपर्यंत पुढची प्रोसेस करायची तयारी करते, तोपर्यंत तुम्ही प्लीज एक लाईक नक्की करून घ्या. खूप साधी सिंपल रेसिपी आहे, जास्त मसाले ॲड करायचे नाही आहेत आपल्याला. इथे थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, त्यानंतरनं लसणाच्या पाकळ्या जरा भरपूर घ्यायचा, लसूण दोन गड्ड्या लसूण घेतला आहे, आलं घेतलेलं आहे, हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. एवढेच मसाले आपल्याला काय ते मिक्सरला वाटायचे, त्यामुळे खूप कमी साहित्यामध्ये आणि झटपट होणारी भाजी दाखवते मी तुम्हाला. नक्की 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 व्हिडिओला लाईक करा आणि ही रेसिपी एकदा करून पहा. केल्यानंतरनं मला कमेंट करून सांगायला विसरू नका.
आता जे वाटलेलं वाटण आहे आपण ते आपण ह्या बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही शेंगदाण्याचा कूट ॲड केला तरीसुद्धा चालणार आहे. मी शेंगदाण्याचा कूट घालणार नाही आहे, कारण की ही वेगळ्या पद्धतीने करते मी वांगं. बऱ्याचदा आपण शेंगदाण्याचा कूट घालून करतोच, पण या पद्धतीने एकदा करून पहा, खूप कमाल होते. आता इथे मी एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे, त्यानंतरने एक मोठा कांदा बारीक कट करून घेतला आहे. जमेल तेवढा बारीक कट करायचा कांदासुद्धा आणि टोमॅटोसुद्धा. त्यानंतरनं कोथिंबीर घालायची यामध्ये भरपूर. हे सगळं मिश्रण आपण एकत्र करण्यापूर्वी यामध्ये आपल्याला कोरडे मसाले घालून घ्यायचे. कोरड्या मसाल्यांमध्ये मी इथे कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. त्यानंतरनं बेडगी मिरची पावडर आणि लाल तिखट. लाल तिखट थोडंच घालायचं कारण की कांदा मसाला घातलेला आहे आपण. त्यानंतरनं मी हळद घालून घेतली आहे आणि शेवटी मीठ घालायचं आहे चवीनुसार. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गरम मसाला किंवा मटण मसाला घालू शकता, पण मला नाही वाटत त्याची गरज आहे या भाजीला, कारण की ही फक्त कांदा लसूण मसाला, लाल तिखट आणि बेडगी मिरची पावडर, हळद एवढ्यानेच खूप जास्त कमाल लागते ही भाजी. पुढे सुद्धा काही सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. अजूनही लाईक केलं नसेल तर एक लाईक करून घ्या. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि जे मिक्स केलेलं आपलं जो मसाला आहे तो किती छान दिसतोय बघा बरं. हा मसाला तुम्ही असाच सुद्धा साईड डिश म्हणून खाऊ शकता, तोंडी लावायला वगैरे. फक्त मसाल्यांचे प्रमाण मग कमी घालायचे आणि हे तुम्ही साईड डिश म्हणून एक कोशिंबीर सारखं खाऊ शकता. तर आता हे सगळे जे मिक्स केलेले मसाले आहेत आपण ते वांग्यांमध्ये व्यवस्थित दाबून भरून घ्यायचे. ते लक्षात घ्या, हे भरताना व्यवस्थित दाबून दाबूनच भरायचेत आणि वांगं पुन्हा चेक करून भरायचं की खरंच किडीचं नाही आहे ना, कारण की कधी कधी काय होतं नजर चुकीने राहून जातं, त्यामुळे चेक करून करून असं व्यवस्थित मी आता हे सगळे वांगी भरून घेणार आहे पटापट. इथे आता सगळी वांगी भरून झालेली आहेत आपली. कढईमध्ये फोडणीची तयारी करूया. तेल घालायचं आहे आपल्याला. हे तेल आधी मी तळण्यासाठी वापरलेलं आहे, त्यामुळे त्याचा कलर असा दिसतोय. तळण्यासाठी आपण जे तेल वापरतो कधी पण ते लगेच भाजीला वापरून टाकायचं, खूप दिवस ठेवायचं नाही. तर शक्यतो मी तळण्याचे तेल मग भाजीला वापरून टाकते. जर सकाळी काही तळलं असेल तर संध्याकाळच्या भाजीला किंवा संध्याकाळी तळलं असेल तर सकाळच्या भाजीला ते तेल वापरून टाकायचं. बरं, आता इथे त्यामध्ये मी तेल तापल्यानंतर ना मोहरी घातली आहे, जिरं घातलं आहे आणि कढीपत्ता घातला आहे. जिरं मोहरी छान फुलून द्यायची, त्यानंतरच कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता थोडासा तळला गेला की नंतर ना कोथिंबीर ॲड करायची. कोथिंबीर तेलामध्ये घातल्यामुळे खूप जास्त छान फ्लेवर येतो, आपली भाजी खूप कमाल लागते. त्यामुळे नक्की आवर्जून फोडणीमध्ये कोथिंबीर घाला.
आता इथे जो उरलेला आपला मसाला होता, मगाशी जो आपण मिक्स करून घेतलेला मसाला आहे तो घालायचा आहे आपल्याला यामध्ये आणि एक दोन ते तीन मिनटं छान परतून घ्यायचा आहे बारीक गॅसवरती. टोमॅटो मऊ झाला की त्यानंतर यामध्ये पुन्हा थोडीशी बेडगी मिरची पावडर घालायची आहे. त्यामुळे आपल्या पूर्ण भाजीला खूप छान रंग येतो. आपण आधीसुद्धा बेडगी मिरची पावडर वापरली आहे अर्धा चमचा, पण बऱ्यापैकी मसाला जो असतो तो वांग्याच्या आत जातो आणि मग भाजीला म्हणावा असा कलर येत नाही. त्यामुळे मग इथे मी आधी परत एकदा बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. आता आपल्याला जे बटाटे कट करून घेतले होते ते आधी घालून घ्यायचेत आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. आपण सुरुवातीला मसाल्यामध्ये मीठ घातलेलं आहे हे लक्षात घ्या. अगदी थोडं मीठ घालायचं आहे ग्रेव्हीसाठी, तर ती काळजी घ्या, नाहीतर मग मसाल्यामध्ये तुम्ही आधी मीठ घातलेलं आहे नंतर पुन्हा मीठ घातलं तर मग मसाला खारट लागू शकतो, भाजी खारट होऊ शकते आपली, तर ती काळजी घ्या. इथे मी दोन मिनटं बटाटे परतवून घेतलेत तेलावरती. त्यानंतर ना आपल्याला इथे एक एक करून वांगं सोडायचं आहे. वांगी खूप जास्त हलवायची नाही आहेत, हलक्या हाताने अशी हलवून घ्यायची जेणेकरून त्याचा मसाला खूप बाहेर येणार नाही. तर हलक्या हाताने असं मी हलवून घेते. आता वांगीसुद्धा आपल्याला ह्या मसाल्यामध्ये तेलावरती थोडा वेळ परतून द्यायची आहेत. किमान दोन मिनटं तरी ही छान अशी तेलावरती परतवून घ्यायची. त्यानंतर ह्यामध्ये कोमट पाणी ॲड करायचं आहे. खूप गरम पाणी ॲड केलं तरी चालेल, पण थंड पाणी घालू नका, कोमट पाणी घाला. आता आवश्यकतेनुसारच पाणी ॲड करायचं आहे. भाजी शिजायला पाणी लागणार आहे आणि ही भाजी मी भाकरीसोबत खाणार आहे, त्यामुळे खूप जास्त कोरडी करत नाही आहे. तुम्हाला जशी हवी आहे पातळ किंवा मग खूप घट्ट, त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. ताटावरती पाणी टाकायचे आणि भाजीला एक उकळी काढून घ्यायची. झाकण ठेवल्यामुळे भाजीची तरी गायब होते. सुरुवातीला तुम्ही पाहिलं असेल ज्यावेळेस झाकण ठेवायच्या आधी किती छान तरी होती आपल्या भाजीला. तर झाकण न ठेवता जर तुम्ही भाजी शिजवली तर छान तर्री येते, किंवा मग तुम्ही ही भाजी कुकरमध्ये सुद्धा एक शिट्टी काढून शिजवू शकता. एका शिट्टीमध्ये व्यवस्थित भाजी शिजली जाते, कारण की वांगं शिजायला जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे तुम्ही एका शिट्टीमध्ये कुकरला शिजवून घेतली तर तरीसुद्धा तशीच राहते आणि भाजी आपली छान होते. झाकण न ठेवता शिजवली तर खूप छान कमाल अशी तरी राहील. पण मी बरेचसे ब्लॉगर पाहिलेत जे आत्ता तरी गेली तरी नंतर न पुन्हा त्याच्यावरती तडका देतात आणि मग दाखवतात की बघा किती छान तरी आली आहे. पण मला तुम्हाला काहीही खोटं दाखवायचं नव्हतं, त्यामुळे मी तसं केलेलं नाही आहे. जर झाकण ठेवलं नाही तर तरी हमखास राहणार तशीच. अर्धं झाकण ठेवलं तरी चालेल, पण आपण पूर्ण झाकण ठेवलं होतं त्यामुळे आपल्या भाजीची तरी गेलेली आहे. तर असो, पण खायला खूप जास्त कमाल लागते ही भाजी. तुम्ही एकदा तरी करून बघा, भाकरीसोबत खूपच छान लागते. आणि वांग्याच्या भाजीची एक रेसिपी मी आपल्या चॅनलवरती आधी अपलोड केलेली आहे की एक जुनी आठवण म्हणून, ती रेसिपी नक्की पहा, तुम्हालासुद्धा आवडेल. व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you so much.